शुभ सकाळ मित्रांनो. आज आपण खूप दिवसानंतर चाललोय राईडवर. मागचे काही दिवस नाही जमलं जायला, कारण खूपच कामात त्यामुळे टाईम नव्हता. तर आपण आज चाललोय. खूप थंडी आहे, खूप म्हणजे पुण्यात थंडी खूप जास्त पडली आहे. आपण जास्त नाही तर जवळपासच चाललोय आपण, पुण्याच्या जवळपासच. रिहे गावात एक गाव आहे जवळगाव म्हणून, तिथे एक मंदिर आहे, माता वरदायिनी मंदिर. तर आपण सध्या त्याला चाललोय एक्सप्लोअर करायला. सध्या आपण बालेवाडीतून चाललोय. ते तर खूपच आहे, सकाळचे वाजले एक सात सव्वा सात वाजलेले. तर आपण आता निघालो. एक तीस ते पस्तीस किलोमीटरचा रस्ता आहे. इथे काही गात थंडी आहे पण एवढं नाही, पण जसं आपण हिंजवडीच्या पुढं थोडंसं गेलो तर पूर्ण झाडं झुडपं, त्यामुळे तिथे खूप गार असणार आहे. सो आता आपण निघालो, आपण पोचू एक अर्धा पाऊण तास, पाऊण तासात पोचू शकतो आपण. Let's go.
तर मित्रांनो, आता आपण आलो या मंदिराच्या आवारात. तर इकडून एंट्री आहे, त्या साईडला पुढे ते मेन गेट आहे. इकडनं असं हे स्वयंपाकघर आहे यांचं, आणि इथं प्रसादसाठी आपण इथं जेवायला वगैरे बसू शकतो. हे मंदिराचं वातावरण एकदम शांत आहे आज, एवढी काही गर्दी वगैरे नाही आहे. गाडी इथं लावली आपण, या दोन गाड्या इकडून एक वाट आणि या साईडला इकडे. तर आता इथं मुख्य गाभारा आहे या साईडला खाली. पाण्याचा पण जरा आवाज यायला लागला आजूबाजूनी. ते काय हे पूर्ण अशी खाडी टाईप आहे, तिकडनं असं पूर्ण पाण्याचा आवाज येतो इकडून, असं पूर्ण फोर्स आहे इकडे. काय हा ते तिकडे त्या साईडला आहे, दिसेल का नाही दाखवू शकतो झूम करून. तिकडून ते पाण्याचा फोर्स असा येतोय. हे पूर्ण पाणी असं. आणि हे मंदिराचा परिसर आहे गाभारा. आतमध्ये ते मातेचं मंदिर आहे. तर त्या साईडला पायऱ्या चढून आपण आता वरच्या साईडला चाललोय. हा खालचा मंदिराचा पूर्ण गाभारा होता. ही मंदिराची टॉप साईड आहे. सो आपण जरा तिकडे पलीकडच्या साईडला पण चाललोय. काही गर्दी वगैरे नाही आज, एकदम शांत परिसर आहे. जास्त पण असं काही क्राऊडेड वगैरे नाही आहे. निवांत चाललोय आपण.
इथं असे बोर्ड लावलेले आहेत. आता थोडंसं समोर आले तर दोन बोर्ड आहेत. इकडं देवीचं बन आणि देवीचं बगाड या साईडला आहे आणि इकडे म्हसोबा मंदिराकडे. तर आपण पहिले इकडे जाऊ, मग खालच्या साईडला जाऊ. ते काय तर आपण आता थोडंसं पुढं आलोय तर इथे म्हसोबा देवस्थान आहे. शांत जागा आहे, काही गर्दी नाही वगैरे काय नाही. तुम्ही निवांत येऊन तुमचे दर्शन वगैरे होऊ शकतं इकडं. तर तिकडून म्हसोबा मंदिराकडून आलेकडं तिकडं आपण खाली चाललोय आणि हा असा पूल आहे खाली हा. ते ह्या साईडला मंदिर आहे इकडे आणि इकडे हा पूर्ण पाण्याचा कुंड आहे. खरं अशी सुंदर जागा आहे एकदम, काही गर्दी वगैरे नाही, शांत जागा आहे. तुम्ही वीकेंडला किंवा वीकडेजला पण फॅमिलीसोबत येऊ शकता इकडे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ एंड करतोय मी. खूप मस्त जागा आहे ही. तुम्ही फॅमिलीसोबत किंवा तुमच्या फ्रेंड्ससोबत येऊ शकता. जास्त असं काही लांब नाही आहे. जर तुम्ही हिंजवडी साईडने आला तर रिहे गावात या. रिहे गावापासून एक दोन ते तीन किलोमीटर पुढे आहे. डायरेक्ट गाडी मंदिराच्या पार्किंगपाशी येऊन थांबते आणि तुम्ही डायरेक्ट मंदिराचा पलिस परिसर वगैरे एक्सप्लोअर करू शकता. सो जास्त पण असं लांब नाही आणि जास्त पण असं ट्रेक वगैरे नाही, नॉर्मल आहे. अतिशय सुंदर जागा आणि शांत जागा आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा. सो भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.